हॅलो, नमस्कार सर्वांना. तर इथे मी पेंडपाला बनवत आहे. पेंडपाला बनवण्यासाठी आपल्याला तूर डाळ लागणार आहे. तर इथं मी म्हणजे ही वाटी मोठी आहे, पण मी एक एका मध्यम अशा वाटीने मी एक वाटी तूर डाळ घेतली आहे. तर ही तूर डाळ जर तुम्हाला झटपट बनवायची असेल तर तुम्ही आदल्या रात्री झोपायच्या अगोदर ही डाळ तुम्ही भिजत घालू शकता आणि सकाळी उठल्याच्या नंतर तुमचं सगळं आवरून ही डाळ तुम्ही बनवायला घेऊ शकता, लगेच होते. पण मी मला अचानकच म्हणजे आठवलं की ही डाळ आपल्याला बनवायची आहे, तर मी कच्चीच डाळ घेतली आणि मस्तपैकी धुवून घेतली दोन पाण्यानी. आता मी ती वाटीत काढून घेते आहे आणि त्यासाठी आपल्याला हिरवी मिरची भरपूर लागणार आहे, त्याचे बारीक तुकडे करून घेतले, लसूण ठेचून घेतला एक दहा बारा पाकळ्या. त्यानंतर एक छोटंसं टोमॅटो मी बारीक कट करून घेतलं आहे आणि आपल्याला हळद लागणार आहे. तसेच मी शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे, पण मी उगं थोडं घातलं म्हणायला थोडंसं घालणार आहे. आणि इथं मी कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं आहे. आता तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्याच्यात अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं लालसर झालं, चांगलं तडतडलं, चांगलं फुललं, खमंग वास यायला लागला की आपल्याला त्याच्यात लसूण घालायचं आहे. आणि लसूण घातल्याबरोबर आपल्याला थोडासा लसूण परतून घेतला की आपल्याला लगेच त्यात हिरवी मिरचीचे तुकडे घालायचे आहेत. हिरवी मिरचीसुद्धा आपल्याला तेलावर एकदम असं एक दोन मिनटासाठी परतून घ्यायची आहे. कारण काय होतं की हे सगळ्या वस्तू आपण थोड्या थोड्याशा परतून घेतल्या ना की कच्चटपणा कुठेतरी त्याचा कमी होतो आणि खायला चविष्ट लागतात. तर टोमॅटोसुद्धा आपल्याला दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. आणि तसं तर ते भाजीत शिजणारच आहे, पण एक परतून घेतलेल्याचा आणि शिजवलेला म्हणजे थोडासा फरक राहतो. आणि इथे मग जवळजवळ छोटा अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. या भाजीला कुठलेही मसाले लागत नाही, फक्त आणि फक्त हिरवी मिरची, हळद. टोमॅटोसुद्धा घातलं नाही घातलं असेल तर घालायचं, नसेल तर राहिलं तरीसुद्धा ही डाळ छान लागते. त्यानंतर धुवून घेतलेली मी डाळ घातली आहे, तर तुम्ही इथं भिजवून घेतलेली डाळ घालू शकता. आणि आता ही डाळ थोडीशी तेलावर परतून घ्यायची, कारण तेलामुळेच ही डाळ लवकर शिजली जाते खरं तर. आणि आता ही डाळ एक आपण दोन तीन मिनटं आपण मसाल्यात मिक्स केलेली आहे. तर आता आपल्याला ज्या वाटीने डाळ घेतली त्याच वाटीने आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथं जवळजवळ एक दीड वाटी मी पाणी घालते, किंवा कमी जास्त वाटलं तुम्हाला तर शेवटी तुम्ही थोडंसं कोमट पाणीसुद्धा घालू शकता की बाबा हा डाळ खूपच कच्ची आहे, मग थोडं पाणी लागणार आहे तर थोडंसं कोमट करून तुम्ही घालून कमी गॅसवर झाकण ठेवून शिजवू शकता. तर इथं मी तेच केलं आहे, मी पाणी घातलं आणि गॅसची फ्लेम सुरुवातीला डाळीला उकळी येण्यासाठी मोठा गॅस ठेवला, नंतर गॅसची फ्लेम कमी करून डाळ शिजवून घेतली. पाणी बऱ्यापैकी आटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. डाळ आपली छान दिसतीये, पण अजून त्याच्यात पाणी शिल्लक आहे. पुन्हा आपल्याला तीन ते चार मिनटं ही डाळ शिजवून घ्यायची. जवळजवळ पंधरा ते वीस मिनटं लागली मला ही डाळ शिजवायला.
आणि आता इथं बऱ्यापैकी तयार आहे, पण तरीसुद्धा थोडंसं पाणी आहेच आहे त्याच्यात, त्यामुळं आपल्याला पूर्णपणे सुक्की डाळ बनवायची. आणि हाच खरा पेंडपाला असतो, डाळ त्यात मऊ शिजवली जात नाही. आणि बघू शकता डाळ आपली बऱ्यापैकी तयार आहे आणि मी हाताने थोडीशी दाबून दाखवते, सहजरित्या तुटली जाते, म्हणजे पेंडपाल्याला अशीच डाळ शिजली पाहिजे. तर आता आपली डाळ इथं तयार आहे. तर मी थोडंसं ह्याच्यात शेंगदाण्याचं कूट घालणार आहे, कारण यामुळे काय होईल की डाळ तर अजून छान लागणारच आहे, त्यात काही वाद नाही, पण त्याला थोडासा दाटसरपणा येईल, कारण डाळी तसं काही दिसत नाही, पण खाताना खूप चविष्ट लागते ही डाळ. आपल्याला सवय झालेली असते खूप मसालेदार दिसणाऱ्या भाज्या छान लागतात, पण काही भाज्या अशासुद्धा असतात की दिसायला साध्या जरी असल्या तरी चवीला अप्रतिम लागतात. त्यातलीच ही भाजी कशी झाली आहे ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि बाय.